5 जुलै रोजी आहे jyeshtha amavasya. हिंदू धर्मात अमावस्या तिथी दानासाठी शुभ मानली गेले. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, पितरांना नैवेद्य आणि दान केलं जातं. अमावस्येच्या दिवशी केलेलं तर्पण पितरांच्या आत्म्याला शांती देतं आणि संतप्त पितरांनाही शांत करतं अशी मान्यता आहे. अशा परिस्थितीत यंदा ज्येष्ठ अमावस्या तिथी कोणत्या दिवशी आहे आणि या दिवशी पितरांची पूजा आणि तर्पण केव्हा करावं, याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे प्रभावी उपायसुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला Subscribe नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला Subscribe केलेलं नाही, त्यांनीही लाल Subscribe बटन नक्की दाबा. तर 5 जुलै रोजी आहे jyeshtha amavasya. या दिवशी 5 पैकी कोणतंही एक काम आवर्जून करावं असं सांगितलं जात आहे. आता ही 5 कामं कोणती आहेत हे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी ज्येष्ठ अमावस्येची तिथी जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 5 जुलै रोजी पहाटे 4:57 सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तारीख 6 जुलै रोजी पहाटे 4:26 समाप्त होईल. अशा परिस्थितीत 5 जुलै 2024 रोजी jyeshtha amavasya साजरी होणार आहे. धार्मिक शास्त्रानुसार अमावस्या प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या दिवशी येत असते. ही अमावस्या पितरांना मोक्ष देणारी मानली गेली. अमावस्या तिथीला नदी स्नान, जप, तपश्चर्या, पूजा, अर्घ्य आणि दान करण्याची परंपरा आहे. आता यंदा jyeshtha amavasya ही darsh amavasya आहे. पितृदोष दूर करण्यासाठी दर्श अमावस्येला खूप महत्त्व आहे अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी पितरांना प्रसन्न ठेवण्यासाठी सकाळी लवकर स्नान करून तर्पण करावं, त्यामुळे जीवनात आनंद मिळतो. त्याचबरोबर ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्रग्रह कमजोर स्थितीत असतो त्यांनी दर्श अमावस्येच्या दिवशी उपवास करावा आणि चंद्रदेवाची प्रार्थना करावी असा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर darsh amavasya ही पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलेल्या धार्मिक कार्यासाठी फलदायी मानली गेले. आता ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायची महत्त्वाची कामं, या 5 कामांपैकी कोणतंही एक काम ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह कमजोर आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी गाईला दही आणि तांदूळ खाऊ घालावे. या उपायानं मानसिक शांती मिळण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांना लस्सी, गंगाजल, काळे तीळ, साखर, तांदूळ, साधं पाणी आणि फुलं यांसारख्या वस्तू अर्पण कराव्या. यावेळी ओम पितृभ्याय नमः या मंत्राचा जप केल्यानं पितर प्रसन्न होतात. या व्यतिरिक्त ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना ओम पितृभ्यम नमः या मंत्राचा उच्चार केल्यास दारिद्र्य दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते आणि व्यक्तीचं कल्याण होतं असं सांगितलं जातं.
या व्यतिरिक्त ज्यांना अमावस्येला नदीवर जाता येत नाही त्यांनी घरी स्नान करून विधी करायचे असतील तर त्यांनी पाण्यात थोडं गंगाजल मिसळावं आणि पवित्र स्थानांचं आवाहन करताना स्नान करावं. शिवाय पितरांचं ध्यान करून पूजा करावी तर पूर्वजांना मोक्षप्राप्ती होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं म्हणतात. याचबरोबर हिंदू धर्मात वटवृक्षाला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला ज्याप्रमाणे वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि सौभाग्यासाठी प्रार्थना केली जाते, अगदी त्याचप्रमाणे वटवृक्षाची पूजा ज्येष्ठ अमावस्येला सुद्धा केली जाते. या दिवशी महिलांनी वडाची पूजा केली आणि प्रदक्षिणा केली तर पुत्रप्राप्तीचे आशीर्वाद आणि सुखशांतीचे आशीर्वाद नक्कीच मिळू शकतात असं म्हणतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी मात्र आवर्जून काही नियम नक्की पाळावे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी मद्यपान आणि मांसाहारापासून दूर राहावं. कोणावरही चुकीचे विचार ठेवू नये. या दिवशी झाडू खरेदी करू नये. असं केल्यानं माता लक्ष्मी रागवू शकते. शिवाय पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. घरात भांडणं करू नये. केस आणि नखे कापणं टाळावं. शिवाय अमावस्येच्या दिवशी लग्न, घरकाम, मुंडन इत्यादी शुभ कार्य करू नये. कोणालाही वाईट शब्द वापरू नये आणि राग येणं टाळावं. असं केल्यानं पितृदोष होऊ शकतो असं म्हणतात. शास्त्रात अमावस्येच्या दिवशी काही कार्य करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे काही कामंसुद्धा आवर्जून टाळावी. यामुळे व्यक्तीला जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं आणि पितरांनाही राग येऊ शकतो. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ५ जुलै 2024 रोजी पहाटे 4:57 सुरू होणार आहे. त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी म्हणजे ६ जुलै रोजी दुपारी 4:26 ही तिथी समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत ५ जुलै 2024 रोजी jyeshtha amavasya साजरी केली जाणार आहे. या दिवशी पितृकवचाचं पठण नक्की करावं, कारण हे अत्यंत फलदायी ठरू शकतं असं सांगितलं जातं. तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी यापैकी कोणतंही एक महत्त्वाचं काम करून तुम्ही सुद्धा पुण्य कमावू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणते धार्मिक कार्य करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.